तर पाहू शकताय आपल्या ह्या करंज्या रेडी झालेल्या आहेत, खूप कडक आणि छान झालेले आहेत. तर तुम्हीही मी सांगितलेली रेसिपी नक्की करून पहा. तर चला पाहूयात आपण या करंजाची रेसिपी कशी केली आपण ते. चला तर आपण या पुढील रेसिपी पाहूयात, करंजा कशा कराव्यात किंवा मऊसूत तशा करंजा कशा कराव्यात. तर त्यासाठी आपण हा गरा घेतलेला आहे अर्धा किलो चाळून. त्यासाठी आपण चवीप्रमाणे त्याच्यात मीठ टाकतोय आणि मोहन म्हणून आपण आता याच्यात तेल टाकून घेऊयात. हे तेल आपण असं कोमट करून घेतलेलं आहे, तर आपण ह्याच्यात मोहन म्हणून घालून घेतोय. हे पीठ आता हाताने आपण चांगलं चोळून घेणार आहोत. तेल गरम असेल तर हाताला चटके बसू शकतात, त्याच्यामुळे तेल थोडं थंड झाल्याच्या नंतर जरी आपण हे केलं असं आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि ते थोडंसं मळून घ्यायचं आहे. नंतर आपण याच्यात पाणी टाकून आता मळून घेतोय, हलक्याशा हाताने मळून घ्यायचं आहे. हे पहा आपण ह्या पद्धतीने लाडू लाटून घेतलेला आहे. आता आपण हे एका ह्याच्यामध्ये झाकून ठेवूयात एक ते दोन तास, चांगलं भिजून मस्त मऊसूत होईल. फक्त रवा मळून घ्यायचा आहे, रव्याने खूप अशा स्मूथ करंज्या येतात मऊसर. आपण करंजीचं पीठ भिजायला ठेवलेलं आहे मळून, तर त्यासाठी आता आपण लागणारं साहित्य तीळ आणि गूळ आपण काय करणार आहोत, बारीक करून घेणार आहोत मिक्सरवरून. ज्याच्या त्याच्या चवीनुसार गूळ घ्यायचा आहे, कमी गोड किंवा जास्त गोड असा. मी तर शक्यतो तिळाच्याच करंज्या करते, कारण की ग रव्याच्या करंज्या जास्त आमच्यात कोण खात नाही. काय केलेलं आहे हे करंजीचं पीठ, याच्या तीन चपात्या करून घ्यायच्यात, एकावर एक अशा मांडून मध्ये थोडंसं तेल लावायचे आणि परत तिसरी चपाती याच्यावर लावायची. जरी झाड जाड झाली तरी पण आपण अशीच लाटून घ्यायची. आणि आता नंतर असा छोटासा रोल करायचा असा, आणि हा रोल केल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला असं करायचं, आणि आता हे कापून घ्यायचे चाकूने. खूप छान अशा लेयर्स पडतात. खूप छोटे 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 आपला ही रोल जरा जाड झाल्यामुळं आपण छोटे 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 छोट्या कापण्या हे गोल काढतोय त्याचे. हे अशा प्रकारे कापून घ्यायचे हे सगळं. आणि हातावर नंतर बिलकुल चोळायचं नाही हे पीठ, गोल गोळी करायचीच नाही, आहे अशीच लाटून घ्यायची. मी अशाच नवनवीन रोज व्हिडिओ टाकत जाईल. मी तशी तर मेस चालवते, मी एक चपात्याचा व्हिडिओ टाकणार आहे. चपाती किती फास्ट आपण लाटतोय यासाठी आपण मी दाखवल. तर हे आपलं कापून झालेलं आहे रोल आणि हा रोल आता आपण असंच टाकून घ्यायचा आहे. हे आपण पाहू शकतोय जरा गोल गोल असे याच्यावर लेयर्स दिसत आहेत आणि याला कुठेही हातावर गोल न करता अशाच प्रकारे लाटून घ्यायचं आहे. हे तुम्ही पाहू शकताय ह्या लाटलेल्या याच्यामध्ये सुद्धा आपले एक लेयर्स दिसत आहेत. खूप निरखून पाहिल्याच्या नंतर हे लेयर्स दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण लाटून घेऊन भरून घेणार आहोत. तर हे आपण याच्यात लाट साच्यामध्ये टाकूयात. हे आपण आता या साच्यामध्ये टाकून घेतोय. वाव, खूपच छान अशी करंजी झाली आहे आपली. तर ठीक आहे, आपण अशाच प्रकारे सर्व करंज्या करून घेतोय. हे पहा, आता आपण लाटून घेतलेल्या आहेत ह्या करंज्या. तेल गरम होते, आपण आता तळून घेणार आहोत. हे पाहू शकताय आपण.